मुलं म्हणतात काय देव करायचा, आम्ही देवाला मानत नाही. कुठे देव इलेक्शनला उभा राहिलाय तुम्ही मानावं म्हणून, नाही का? नाही, अलीकडच्या काळामध्ये काय घडलंय, देव न मानणं ही सुद्धा एक फॅशन आहे. काय रे देवावेला जात असतं, oh I don't believe in God. इंग्रजी वाक्य तोंडावर फेकलं की अतिशहाणा झाला. मला म्हणाला I don't believe in God. म्हटलं well and good, there is no problem until he believe in you. There is no problem until he believe in you. पण ज्या दिवशी तो तुला मानणार नाही त्या दिवशी तुझा सगळा कारभार आटपला. तुमची ट्रीटमेंट असेल तर सर्टिफिकेटला येतील, मेला म्हणून द्या. काय गंमत आहे, विचार करून बघा. हा, माणसं म्हणतात आम्ही देवाला मानतो का रे, कोण विचारतो तुला?